नमस्कार दोस्तानो किती सिरियस झाली बघा सगळी.
पायकांचे भांडण लागले बाहेर.
तो का त्या काचत ना पाठीमाग बायका जेवाय बसली ते बघा. आम्ही चौघच गडी आहे आणि बायका आहे त्या जवळजवळ दहा पंधरा. म्हणजे आवत होते सगळ्या गोळा झाली ते हो. काय झोपला का लागली का?
मग जेवलोय राव पोट भरून.
तुमचं काय तुम्ही रोजच आहे तुमचं रोज जेवताय तुम्ही रोजच जेवताय आम्ही कधी जेवत नाही. बरं औदुंबर दादा कसं वाटतंय आपला भाग वगैरे काय?
बोला की. एक नंबर एसी विकत घ्यायची गरजच नाही.
भारी वाटलं ना बरं?
फुल एकदम अं, मोकळं पटाकन वाटलं.
टेंभुर्णीतल्या वातावरणात आणि लोटवडे वातावरणात काय फरक आहे नेमका?
लय म्हणजे फ्रेश वातावरण सगळं आणि सगळा गारवाच आहे इकडं आमच्याकडे अजून उकडतंय.
होय.
हा.
तुम्हाला कुठनं गा कुठलं गाव सोडल्यानंतर गार लागा लागेल इकडं
इकडं पाऊस लागल तसं गारला पाऊस चांगला झाला वाटतं इकडं.
होय. प-
हे आमच्याकडे अजून एवढा पाऊसच नाही उकडतंय अजून सुद्धा.
तर औदुंबर दादा आज पहिल्यांदाच आपल्या घरी आले बघा.
पहिल्यांदा आलो मस्त वाटलं वातावरण एकदम फ्रेश आहे लय भारी हा असंच वातावरणात राहायला आवडतंय.
होय.
पण आता आपल्या इकडे ती जागा घेतली ती बी माणसातच घेतली असं झालंय.
तर प्रवास कसा झाला काय?
प्रवास मस्त झाला आलो मस्त पैकी पाऊस बिऊस काय लागला नाही ती एक लय महत्वाचं लेकर संघ होती.
भिजला नाही ना कुठं?
हम्म, नाही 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 कुठंच भिजलो नाही. आम्ही आलो की पाऊस बंद व्हायचा.
होय. वातावरण मस्त आहे ना पण आमच्याकडं.
वातावरण एक नंबर आहे राव.
जेवण झालं नाही टॉपमध्ये काय?
जेवणाचं काय नाही आजच करायचा नाही कुस कुस करूनच.
नाद भरी ना. काला कुस करून जा.
हा.
तर आज बघा केलतं आज ही जोडीदार ही यायची होती. मग अं, पाच सात किलो मटण आणलं होतं आपलं. म्हणलं <clears throat> करावं म्हणलं करील आमच्याकडं जोरात तयारी असती. काल पोळ्या होत्या आज नळ्या.
आज काल पोळ्या आज नळ्या.
पर बेत मात्र जोरात असतो आमच्याकडं. पण त्याला कसा नाद लागतोय माणसाला. नादाशिवाय होत नाही काय. खरं आहे का नाही?
ना हम्म.
नाद आहे तर सगळं आहे. आईला तुमचं पोरग रडत आलं का पोरगी?
काय आलं? म्हणून मारलं.
अ, पोरगी रडत आली बघा. तुमची पोरगी रडत नाही का हो? ओ देवा आज काय लय सिरियस आहे
हा
त्यांची पोरगी रडत नाही त्यांची पोरगी रडवती त्यांना.
फोटो
असं आहे काय बिचारा बगर सुद्धा मोबाईल मध्ये का नाराज झाले आमच्या एवढं कोण आणताव काय चुकलं बिकलं आमचं काय
हम्म?
भाऊला कोण कोण ओळखतंय कमेंट करून सांगा
आईच्या गावात गाठली काठी
कसं आहे?
हम्म.
भाऊला
इंग्लिश बोलतोय.
चार्जिंग इथं चार्जिंगच नाही इथं
कोण कोण ओळखते कमेंट करून सांगा.
कसं आहे कोण कोण ओळखतंय कमेंट करा भाऊला.
हा, ये, चल.
पण आमच्यावर का नाराज झालाय तुम्ही?
हा तुम्ही लय जेवायला चाललंय हा.
अहो आमचं काय चुकलं तुम्ही एवढं आमच्या नाराज झालाय बोला ना सुद्धा साधं राव.
जेवायला लय चाललंय तुम्ही. आ, मला तुम्ही जेवाय एवढं का चाललं सांगा.
अहो जेवायचं अरणं माझं कर्तव्य आहे.
अहो एवढं होतोय तर काय आता मागण
हा लगा बघ की लगा एक ना टाळक्यात मागायला हालेल ना.
मागणं कोण हाण
हो, मागची केस गेली ती नको बारडा ओ. केस परत परत ते.
मित्रांनो अं, खरं सांगू का हा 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 हो झोप बरं का खरंच झोप लागायला लागली.
सोडू मी मी हे तरी करतोय नाही माणसाला दुसरंच कोणतंही करताय का फिलिंग येईल तुम्हाला
चार्जिंग किती आहे तुमचा
तीस टक्के
मग माझा सतरा टक्के आहे, मग कमी कोणाचा आहे?
माझं आहे पण होऊ दे माझं जरा बारकी दाढीवाले क्या चल रहा है आपका
राम राम बसलोय बघा व्हिडिओ सोडा लावले पोस्ट करायला एक नंबर
होय भारी वाटतंय का आयला बरं गाडीला टॉप घेतली बरं का तुम्ही हे नाद भारी काम आहे तुमचं
कुठली काय राव गरीब माणसाची चेष्टा लावली
मग आता कायला दहा लाखाचं हत्यार घेतलंय नाही म्हणताय राव
नका माझी गाडी तर घरी आहे आमच्या विनोबाईची गाडी तुम्ही सांगायला लागलाय राव मला विनोबाईची गाडी ती
मग हे कोणाचे आहे? आ आता तुमची गाडी कोणाची आहे नेमकी हीच काय कळणार झाली या हो, हो, विनायक दादा ही गाडी कोणाची आहे नेमकी काय कळणार झाली या आणि तुम्ही
गा सरप्राईज आहे ती सरप्राईज आहे ती सांगायचंय
सरप्राईज सरप्राईज
तुम्ही म्हणताय प्रसादची आहे प्रसाद म्हणतोय तुमचा आहे
अजून बाबाच्या आता खरं सांगितलं
आईच्या गावात घाला काठी ए, सर बापाला दिसून तुझ्या गाडी कोणाची आहे नेमकी
माझी काय मग? आता माझ्यावर ढकललं काय बरं गाडी कोणाची सांग
बरी सांगा गाडी कोणाची
परिचय म्हणा होता
मामाची विनायक मामाची
कुठल्या मामाजी आ! आता खरं ठरलं गडी झोपायलाच पलीकडे तोड करून
तर मित्रांनो लय मोठं सरप्राईज आहे बरं का
पपी दे मला पदी घे
पर गाडी काय का ना गाडी भारी आहे एवढं मला कळतंय बघा
पपी दे
होय हो बाय नव
हम्म, हो बाय गे.
गाडी भारी आहे
का भांडण करायला ते
हो काय राव काय भांडण लावलं राव
काय भांडण लागली कोणाटाव
बाहेर जाऊन बघा बरं त्यांच्या भांडणाचा काय विषय
आ पप्पा कॅमेरा धरलाय
मिटून एक एकदा भांडण बिंडण.
हा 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 हा
म्हणून बंद नाही
तर मित्रांनो
कॅमेरा धरलाय म्हणून भांडण आहे ते.
जेवण झालंय लय फुल
आता जेवण झालंय
एका चुकल्या गेल्यात म्हणतात
लय टापरून जेवण झालंय एवढं जे टापरून जेवण झालंय
हम्म.
राव आपलं डेंजर बोलते खरंच बोलते ती डेंजर
ना नाद भरी नसतं जेवण झालंय बघा अरे ए लगा हारणं वाजवू नको
काय हरण आले कुठे ते?
हारणं म्हणजे गाडीचं हारणं वाजवू नको
बोला
मामा चल तिकडे
बोला लवकर आता
परी तुला कसं वाटलं आमच्याकडं
काय अं, लय भारी पण बसून बसून डोकं दुखायला लागलं
लय भारी का डोकं दुखायला लागलं
फिरवून बिरवून आला की राव
हिथून तिथून पाऊस
हा अजून
आणि ह्या आला पाऊस की आली बुरबुरी आला पाऊस आली बुरबुरी
अरे ए
मामा आपण लय मज्जा केली का नाही
तू क- माझ्याकडे काय नाही ग?
हा?
माझ्याकडे काय नाही
म्हणजे तू लय आय जरा.
होय परे
काय
हम्म.
तुमच्या राहायचं का ग
ना बाबा आम्ही बॅग आणली की इथंच राहणार आहे.
काय आमची ग
काय आमचीच राहणार आहे
पप्पाला मम्मीला जातो राहा तुमच्यापाशी
जाऊ दे.
शाळेत कोण जायचं
शाळेत कोण जायचं रपट म्हणून की
त्या त्या पोरगी काय का म्हणा लय हुशार केली तुम्ही
सटाकली लागा तू फार
आव आव
होय औदुंबर दादा
हा.
परी
अहो सीट बेल्ट आत्ता लावणार का अजून गाडी चालू व्हायची आपली
वा सीट बेल्ट महाग बी आलं का
आज आज
ही आहे की मग. ही पुढचा सीट बेल्ट आहे
पुढच्याच आहे होय
आज बघा जेवण केली तराट सगळ्यांनी मटणाची तराट वडली ती त्यामुळं
हो, चला इकडे हे आपलं सीट बेल्ट कसं लावायचं तीच माहिती हा तिकडे
मामा पशी चालू
अं?
तिकडे
मामा पशी मामा पशी या
कोणापाशी आली
ओ इकडे
अहो एकाच माणसाला का मग
अरे काय नाजूक हसते बर
नाही दोन माणसं नाही.
कसं आहे
अ भाऊ कुठं जायचंय कुणीकडे घेऊ चला घेऊ
कसं आहे
होय वाढायचं
काय राव एवढं क- कमी खाया जरा
चल मामा गोव्याला
इकडे जाऊ द्या इकडे जाऊ द्या
परी म्हणते गोव्याला जायचं
इकडं
हम्म.
गोव्याला
हा?
आता कोणीकडे जाऊ द्या
अं, इकडं
हम्म.
इकडे
आता
हे मटण जास्त खाल्ल्याचा परिणाम आहे बघा रस्ता वाढलाय नाही बारा ताणून परी खरं सांगायचं जेवण सगळ्यात फुल कोणी केलं ग?
काय अं, विनायक मामा
तुझं माझ्यावर लय जीव आहे
जेवाय
बरे आहे ना बरं तुला कोण आवडते
है ना
मामा
जाई पुरी ते खेळत बच्चा हा?
ना ना
आमच्यापाशी काय येतं जाणत्या माणसात हा
हा
ते पण जाणतेच आहे
जा जा की.
ना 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 ना
जा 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 ग बाय नाही तुला मारतो कोण मम्मी मारते का बाबा मारतो
पप्पा
ओ
अगं माझं नाव का ढकलायला लागली
आव थोडं पप्पा खोट बोलली वर रिटर्न बोलली म्हणजे
रिटर्न
बोलली
अरे अरे हाड हाड
ए, कुत्रा आला कुत्रा आला कुत्रा आलाय
किती वाजले ते
लयच कुत्री माग भुकायला लागले म्हणलं जरा हाड म्हणावं
साडेचार वाजले का
चार्जिंगला लावलाय फोन चार्जिंग होईल का पण आता
हात हात हाताल
होय होय
चार्जर बदललाय म्हणल्यावर.
हाताल
होय ते काय नाही आयफोनचाच आहे ना तर दोस्तानो जेवण बिवण झालंय मस्तपैकी आम्ही आपलं बसलोय विनायक दादा या गाडीत आपलं मस्तपैकी तर
अरे हात
विनायक दादाची गाडी
पर गाडी कुणाच्या नेमकी ही काय समजणं झालंय आ
अहो त्यांना सरप्राईज आहे सरप्राईज आहे ते सरप्राईज
विनायक मामा विनायक मामा
सरप्राईज गाडी आहे
सरप्राईज सरप्राईज.
टकलूची
तर चला भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत तोपर्यंत सगळ्यांना नेहमीप्रमाणे आपला राम राम परी राम राम कर.
राम राम.